सिक्युरिटी कंट्रोल, प्रोटेक्शन किंवा लॉक. एक्सेलमधील वर्कबुक किंवा फाईल पासवर्ड लावून प्रोटेक्ट करता येते. हे आपण होम मेनूमधील फॉर्मॅट टूलमध्ये पाहिलं आहे. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला लाईक फारच कमी येतात. लाईक वाढवणे तुमच्याच हातात आहे. तसेच जर आपण अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण आजच्या विषयाकडे वळूया. वर्कबुक आणि फाईल प्रोटेक्शन कसे करावे हे हे आजच्या अध्यायात पाहणार आहोत. एखादी फाईल किंवा वर्कबुक अत्यंत महत्त्वाचे असेल, त्यामध्ये कोणी छेडछाड करू नये किंवा ती फाईल किंवा वर्कबुक डिलीट करू नये म्हणून पासवर्ड लावून प्रोटेक्शन करता येते. हेच आजच्या अध्यायात पाहणार आहोत. आपण पहिल्यांदा एक फाईल ओपन करूया. ही फाईल ओपन झालेली आहे आणि आता ही फाईल मी परत क्लोज करणार आहे, परंतु क्लोज करण्यासाठी मी फाईल मेनूमध्ये जाणार आहे आणि सेव्ह ॲज हे ऑप्शन वापरणार आहे. सेव्ह ॲज ब्राउझरवर क्लिक केलं आणि आता इथं जो डायलॉग बॉक्स ओपन झाला आहे त्यामध्ये आपल्याला डायरेक्ट सेव्ह असं नाही करायचं, तर सेव्हच्या बाजूला असलेलं टूल्स हे ऑप्शन जे आहे त्याच्यावर ड्रॉपडाऊनवर क्लिक करायचं आहे. इथे जनरल ऑप्शन्स याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केलं. आता इथे पासवर्ड विचारला जाईल, पासवर्ड टू ओपन, तो दिला पासवर्ड. आता one two three. Password to modify आता आपण वापरणार नाही. ओके करायचं. ओके केल्यानंतर परत रिएंटर करायला सांगितलं password, one two three re-enter केला आणि आता आपण ही फाईल सेव्ह करणार आहे. सेव्हवर क्लिक केलं. इथे एक डायलॉग बॉक्स आला, review tab part two dot X L S, म्हणजे ही फाईल आता जी आपण ओपन केलेली होती ही फाईल ऑलरेडी एक्झिस्ट, म्हणजे ती डेस्कटॉपवर ऑलरेडी आहे ती फाईल असं त्याचं म्हणणं आहे. Do you want to replace it, तर ती मला रिप्लेस करायची आहे कारण मी आता पासवर्ड दिलेला आहे. येस, रिप्लेस करण्यासाठी.
तर आता आपण हे क्लोज करूया आणि आता परत ओपन करायची. रिव्ह्यू टॅब ही फाईल ओपन केली. आता आपल्याला ती फाईल ओपन करण्यासाठी पासवर्ड विचारला जातो. तर आता आपण इथे पासवर्ड देऊया. पासवर्ड दिला, ओके. पासवर्ड दिला पण तो रॉंग पासवर्ड दिला म्हणून इथे डायलॉग बॉक्स आलेला आहे, मेसेज आलेला आहे, the password you supplied is not correct, verify the caps locks key वगैरे वगैरे. आता तर ओके करूया. आपण चुकीचा पासवर्ड दिला त्यामुळं हे ही फाईल ओपन झाली नाही. परत क्लोज करूया. क्लोज केली, परत ओपन करूया. फाईल ओपन झाली, परत पासवर्ड मागितला. आता करेक्ट पासवर्ड देऊया, वन टू थ्री. हा वन टू थ्री दिला, फाईल ओपन झाली. आता अशा प्रकारे आपण फाईल कुणी ओपन करू नये, आपली फाईल आपल्या अपरोक्ष आपल्या गैरहजेरीत कुणी फाईल ओपन करू नये म्हणून पासवर्ड दिला. आणि आता ओपन झाल्यावर आपण काम करू शकतो ह्या फाईलवर. पण जोपर्यंत हा पासवर्ड आहे तोपर्यंत आपल्याला ही फाईल ओपन करताना नेहमी पासवर्ड द्यावा लागेल. आणि तो पासवर्ड जर काढून टाकायचा असेल तर आपल्याला एफ ट्वेल्व हे बटन दाबायचं, म्हणजेच थोडक्यात आपण सेव्ह ॲज असं करणार आहोत. तर एफ ट्वेल्व बटन दाबल्यानंतर इथं परत ह्या टूल्स ऑप्शनवर जायचं आहे आणि जनरल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथे हा पासवर्ड आपल्याला काढून टाकायचा आहे. पहा, पासवर्ड इथे सिलेक्टेड आहे, तर तो पासवर्ड काढून टाकायचा आहे, डिलीट करायचा आहे आणि ओके करायचं. ओके करून सेव्ह करायचं. आता परत विचारलं जाते की ही फाईल रिप्लेस करायची आहे का, तर येस, रिप्लेस करायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आता ही रिप्लेस केल्यानंतर ही फाईल परत ओपन करूया आपण, पाहूया. आता ही फाईल डायरेक्ट ओपन झाली, आपला पासवर्ड याचा निघून गेला आहे, आता पासवर्ड लागणार नाही आहे. आता आपण दुसरा पासवर्ड दुसरा पासवर्ड then देणार आहोत. तो प्राथमिक पासवर्ड होता जे ज्यामध्ये फक्त पासवर्ड दिला तर फाईल ओपन करण्यासाठी पासवर्ड मागेल. फाईल एकदा ओपन झाल्यावर आपल्याला त्यामध्ये चेंजेस करायला, ॲडिशन डिलिशन करायला परमिशन होती. आता आपण दुसरा पासवर्ड जो देणार आहोत तो पासवर्ड असा पाहिजे मला, या फाईलमध्ये एडिटिंग करायला बंदी करायची.
म्हणजे कोणी नाव बदलू नये, कोणी त्यातलं डाटा बदलू नये, फॉर्म्युला काढून टाकू नये. म्हणून मला हे शीट प्रोटेक्ट व्हावं आहे, शीट प्रोटेक्ट करायचं आहे आता मला. म्हणून हे शीट जर प्रोटेक्ट करायचं असेल मला तर तीन वेगवेगळ्या प्रकारे प्रोटेक्ट करता येतं. आता हे तीन प्रकार काय आहेत ते पहि-, पहिल्यांदा पाहूया. मी ही जी फाईल ओपन केलेली आहे ती इथे खाली जे दिसतंय ह्या वर्कबुकवर तिथे क्लिक केलं तर आम्हाला इथे प्रोटेक्ट शीट असं ऑप्शन दिसेल. त्या प्रोटेक्टवर क्लिक केल्यानंतर मला पासवर्ड देऊन ते शीट प्रोटेक्ट करता येईल. दुसरं ऑप्शन आहे होम मेनूमध्ये फॉर्मॅट जो टूल आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला शेवटी प्रोटेक्ट शीट असं ऑप्शन दिसते, त्याच्यावर क्लिक करून मला शीट प्रोटेक्ट करता येईल. आणि तिसरं ऑप्शन रिव्ह्यू मेनूमध्ये रिव्ह्यू मेनूमध्ये हे प्रोटेक्ट शीट असं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करता येईल. आपण रिव्ह्यू मेनूमध्ये आलेलो आहेत. आता हे शीट प्रोटेक्ट करणार आहोत. जे तीन प्रकारे केलं जातं ते इथून आपण आता प्रोटेक्ट करणार आहोत. तर इथे पासवर्ड विचारला जातोय, हा पासवर्ड दिला, ओके केलं, पुन्हा पासवर्ड विचारला, ओके केलं. तर आता हे शीट प्रोटेक्ट झालेलं आहे आणि इथे कुठेही आता आपल्याला चेंजेस करता येत नाही. पहा, कुठेही चेंज करायची परमिशन नाही आहे. आता हे जे शीट प्रोटेक्ट झालेलं आहे ते पासवर्ड देऊन प्रोटेक्ट केलेलं आहे, ते आता परत आपण एकदा अनप्रोटेक्ट करून पाहू. तर हे अनप्रोटेक्ट करण्यासाठी परत आपल्याला तीन ऑप्शन्स आहेत. तर पहिलं हे रिव्ह्यू मेनूमध्ये असलेलं ऑप्शन आहे, ते प्रोटेक्ट ऑप्शन होतं, ते प्रोटेक्ट केल्यानंतर अनप्रोटेक्ट असं दिसायला लागलं, हे आहे. पुन्हा होम मेनूमध्ये जाऊया आपण, फॉर्मॅटमध्ये गेलो, इथे पण अनप्रोटेक्ट शीट असं ऑप्शन दिसतंय. पुन्हा आपण इथे राईट क्लिक करून ह्या शीटवर राईट क्लिक केलं तर इथे पण अनप्रोटेक्ट शीट असं दिसतंय. तर आता आपण इथून अनप्रोटेक्ट करू. अनप्रोटेक्टवर आपण क्लिक केलं, इथे पासवर्ड मागितला, पासवर्ड दिला. आता हे शीट अनप्रोटेक्ट झाले. इथे आपण काही करू शकतो चेंजेस.
काही चेंजेस करू शकतोय आता आपण. इथे माऊस इथे पण चेंज करू शकतो, इथे पण चेंज करू शकतो, इथे पण चेंज करू शकतो, इथे पण चेंज करू शकतो. तर आता हे शीट अनप्रोटेक्ट झालेले आहे. आता आपण परत रिव्ह्यूमध्ये जाऊया आणि रिव्ह्यूमध्ये जाऊन आपण एक काम करूया की आता अलाव एडिट रेंज असं ऑप्शन वापरायचं आहे आपल्याला, अलाव एडिट रेंज. तर त्यासाठी पहिल्यांदा होम मेनूमध्ये जाऊ, फॉर्मॅटमध्ये जाऊ. इथे ह्या लॉकला ग्रीन जर असतं तर आपल्याला परत इथे एंटर करावं लागलं असतं, परंतु तसं नाही आहे म्हणून आपल्याला तसं काय काय करायची गरज नाही. रिव्ह्यूमध्ये परत जाऊया, अलाव एडिट रेंज यावर क्लिक केलं. आता इथे काय म्हटलं जाते की ranges unlocked by password when sheet is protected. तर शीट प्रोटेक्ट जेव्हा करायचं असेल तेव्हा काही सेल आपल्याला अनलॉक करायचे असतील, म्हणजे इथे डाटा एंट्री करायला परमिशन द्यायची असेल तर ते देऊ शकता तुम्ही आणि बाकीचं शीट मात्र प्रोटेक्टेड राहील. तर आपण न्यूवर क्लिक करूया. इथे रेंज वन म्हटले, रेफर टू सेल्स, सेल्स आपल्याला इथे द्यायचे आहेत, आपल्याला जे अनलॉक ठेवायचे आहेत असे सेल द्यायचे आहेत. तर हे ही रेंज दिली मी सी टू ते D nine, C two to D D nine आणि याला पासवर्ड दिला वन टू थ्री फोर असा पासवर्ड दिला. ओके केलं, ओके. हा इथे पासवर्ड दिला, ओके. इथे रिएंटर करायला सांगितलं, one two three four, okay. तर हे झालं. आता आपण काय करणार आहोत की प्रोटेक्ट शीटला जायचं. प्रोटेक्ट शीटला जा गेल्यानंतर आपण वन टू थ्री पासवर्ड दिला, ओके केलं, वन टू थ्री रिएंटर केला. आपण रेंजला वन टू थ्री फोर दिला आहे आणि शीटला वन टू थ्री दिला आहे पासवर्ड. तर आता आपण काय करूया, हे पहा इथे आता आपल्याला हे वर्कबुक, हे शीट वर्कशीट पासवर्ड प्रोटेक्टेड झालेले आहे. इथं अनप्रोटेक्ट असा येतोय पहा. तर इथे काय होतंय, इथे मात्र तो विचार परमिशन देतोय, परमिशन देतोय पण तिथं पासवर्ड द्यायचा आहे आपल्याला. तर असं करूया आपण, हे करताना ही पूर्ण रेंज आपण सिलेक्ट करू आणि हे इथे पासवर्ड विचारला फक्त one two three four four one two three four दिला आणि आता ही रेंज आपल्याला एडिट करता येते. चारशे पन्नास दिलं, चारशे पन्नास पण घेईल, हे चारशे पन्नास घेतले. आपण दोनशे पन्नासच ठेवूया, दोनशे पन्नास तीन. ही रेंज आपल्याला चेंजेस करता येतात, इकडे करता येतात का पहा. पाचचं दहा केलं, दहा घेतलं, पुन्हा पाचच ठेवूया आपण आपले जे आहे ते. तर अशा प्रकारे हे दोन कॉलम जे आहेत आपण म्हणजे एवढा सी टू ते डी नाईन ही रेंज जी आहे याला आपण एडिट करायची परमिशन दिली. आता बाकी ठिकाणी मात्र एडिट करायला परमिशन नाही आहे. तर अशा प्रकारे आपण काही सेल त्या शीटमध्ये एडिट करायला परमिशन देऊ शकतो. मध्ये प्रोटेक्शन वर्कबुक हे ऑप्शन पाहणार आहोत. त्या प्रोटेक्शन वर्कबुकमध्ये खरं तर फक्त स्ट्रक्चरल चेंजेस स्ट्रक्चरल चेंजेस करायला परमिशन दिली जात नाही. आता व वर्कबुक म्हणजे इथे आता सात ते आठ, तीन आणि चार, सात शीट आहेत ह्या वर्कबुकमध्ये. ह्या वर्कबुकमध्ये सात शीट आहेत. तर ह्या अं ही अंतर्गत शीट आहेत. थोडक्यात आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक बिल्डिंग बांधल्यावर त्या बिल्डिंगच्या भिंतींना धक्का लावता येणार नाही तुम्हाला, भिंत पाडता नाही येणार, ती भिंत प्रोटेक्टेड ठेवावी लागेल. पण आतमध्ये तुम्ही इंटरनल चेंजेस करू शकता. तर तसंच हे वर्क बुक जे आहे याच्या स्ट्रक्चरला धक्का लावता येणार नाही तुम्हाला. म्हणून आता आपण प्रोटेक्ट वर्कबुक असं करूया. इथे पासवर्ड विचारला, परत वन टू थ्री देऊया पासवर्ड आपण. हा आता वेगळा पासवर्ड समजा, किंवा इथे नाही दिला तरी चालतो, पासवर्ड नाही दिला तरी चालतो. इथे ओके करूया. आता ओके केल्यानंतर हे डार्क झालं पहा. आणि आता आपल्याला इथे शीट ॲड करता येणार नाही पहा. शीट ॲड करायचं आहे इथे हे बंदच झालं.
तर शीट ॲड करता येणार नाही किंवा एखादं शीट एखादं शीट डिलीट करायला इथे परमिशन नाही. स्ट्रक्चरल चेंजेस करता येणार नाही, म्हणजे शीट ॲड करता येणार का नाही किंवा शीट डिलीट करता येणार नाही. तर असं हे प्रोटेक्ट वर्कबुकचं काम चालतं. आपण परत आता इथे क्लिक करूया आणि अनप्रोटेक्टला क्लिक करूया. परत क्लिक केल्यानंतर हे पूर्ववत आलं आणि आता आपण इथे शीट ॲड करू शकतो किंवा डिलीट करू शकतो. तर अशा प्रकारे हे वर्कबुक प्रोटेक्ट करता येतं. आजचा हा चॅप्टर आपला इथेच संपलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्ह्यू हा टॅब घेऊन. तोपर्यंत गुड बाय आणि धन्यवाद.